मंडळी, जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर लग्नाच्या सीझन मध्ये तुम्ही स्टार्टअप करा दुकानाचं. म्हणजे की जर तुम्ही घरातून स्टार्टअप करत असाल तरी काही हरकत नाही, पण आजचा व्हिडिओ असा आहे की तुम्ही लग्नाच्या सीझन मध्ये साड्या जास्त कुठल्या विकू शकतात. नेमकं बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या येतात, पण आपल्याकडे पारंपरिक चालत असते सिल्क साडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे लग्न स्पेशल सिल्क साडीचं कलेक्शन. इतक्या सुंदर आहे की जी तुम्हाला कस्टमर आरामात डबल मार्जिन देऊन जाणार आहे. अशा कुठल्या साड्या आहेत आजच्या व्हिडिओमध्ये ते थोडेच आपण कव्हर करूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे व्यवसाय मराठी या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आणि पुन्हा दिवाळी संपल्यानंतर मी अजमेरा फॅशन मध्ये आलेली आहे. या ठिकाणी टेबलवर जे चार सॅम्पल्स काढलेले आहेत, अशा साड्या जास्तीत जास्त लग्नाच्या सीझन मध्ये विकल्या जातात. त्यामध्ये आपण पहिलं कलेक्शन बघणार आहोत. पिंक कलर मध्ये आहे, सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला ही साडी जी आहे मिळून जाणार आहे आणि खूप सुंदर जे आहे यावर स्टोन वर्क आणि मिरर वर्कचं काम मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कट बॉर्डरचं खूप सुंदर कॉम्बिनेशन दिले गेलं असणार आहे. आणि अशा साड्या तुम्हाला लग्नाच्या सीझन मध्ये चांगली मार्जिन देऊन जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला हे चार कलर मिळणार आहे. हे चारही कलर तुम्हाला खूप छान मार्जिन देऊन जातील. तुम्ही बघू शकता डार्क शेड मध्ये खूप सुंदर, म्हणजे की कसं असतं ना की काही ठिकाणी असं असतं की कॅटलॉग पीस जर म्हटलं की कॅटलॉग पीस जास्तीत जास्त मार्जिन देऊन जातं आणि त्यातले त्यात तुम्हाला यामध्ये जी पॅकेजिंग आहे खूप सुंदर अजमेरा फॅशन देणार आहे. तुम्ही चेक करू शकता, काचेचं जे आहे ना तुम्हाला अशी पॅकेजिंग मिळणार आहे, त्यासोबत तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे. छोटं कॅटलॉग आहे, मोठं कॅटलॉग आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला साडी सुद्धा हेवी देणार आहे अजमेरा फॅशन. नुसतं सिंगल पीस इथे या ठिकाणी मिळत नाही, तुम्हाला घ्यावं लागतं होलसेलमध्ये. होलसेलमध्ये घेण्याचा काय फायदा असतो माहिती का मंडळी? जर तुम्ही होलसेलमधून या ठिकाणातून कलेक्शन परचेस केले तर तुम्ही येणाऱ्या कस्टमरला चांगली मार्जिन देऊन सेल करू शकता. हा तुमचा प्लस पॉईंट असतो. दुसरं आपण कलेक्शन बघणार आहोत, खूप सुंदर लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये कट बॉर्डरचं खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, स्टोन वर्क आहे आणि लग्नाच्या सीझन प्रमाणे जर तुम्ही साड्या ठेवल्या तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट आहे. ज्यामध्ये तुम्हाला हे सहा पीस घेणं कंपल्सरी आहे. सहा पीस का म्हणते मी, कारण की समजा एखाद्या कस्टमरला हा कलर नाही आवडला तर तुम्ही बाकीचे जे पाच पीस आहे त्यांना ऑप्शन म्हणून दाखवू शकता. कारण की अजमेरा फॅशन या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते. तुमच्या कस्टमरची डिमांड काय आहे, जर तुमचे कस्टमर वेगळ्या कलर कॉम्बिनेशनची डिझाईन मागवत असतील किंवा काहीतरी, आता कसं आहे ना, सोशल मीडियाचा महिला जास्त यूज करतात, तर महिलांना कसं असतं की त्या स्क्रीनशॉट घेऊन येतात, ते रील्स घेऊन येतात आणि म्हणतात की आम्हाला ही साडी सेम पाहिजे आहे. तर तुम्हाला तशा सुद्धा या ठिकाणी साड्या मिळतात. जशी ही तुम्ही साडी बघितली त्याचं हे तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे लाकडाचं, याप्रमाणे तुम्हाला कॅटलॉग सुद्धा मिळून जात असतो. बघा महिला कशा असतात ना, साड्या तर बघतातच पण त्यासोबत तुम्हाला त्यांना कसं असतं कॅटलॉग पण पाहिजे असतो, त्यासोबत त्यांना पॅकेजिंग पण बेस्ट हवी असते. तर अजमेरा फॅशन तुम्हाला सर्व गोष्टी देतं, म्हणजे की क्वालिटी देत असतं, पॅकेजिंग देत असतं आणि त्यासोबत तुम्हाला कॅटलॉग सुद्धा देणार आहे. कारण की कसं असतं ना, रिटेलचं जे दुकान चालवतात ना लोक, तर त्यांना जास्त साड्या ओपन करण्याचं कष्ट नको व्हायला म्हणून. त्याप्रमाणे जसं तुम्ही बघू शकता सिल्क मध्ये बांधणीचं पॅटर्न आहे आणि खूप सुंदर यामध्ये जे आहे जी डिझाईन्स बनवली आहे खूप सुंदर, ज्यामध्ये आपण पदर थोडं चेक करूया. इथे बघू शकता पूर्ण स्टोन वर्कचं तुम्हाला हे पदराचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. स्टोन वर्कचं काम आहे, हेवी टसल्स मिळून जाणार आहे आणि ह्या ज्या आहे ना लग्नाच्या सीझन मध्ये साड्या जास्तीत जास्त विकल्या जाणार आहे. त्याप्रमाणे आपण याचे कलर सुद्धा बघूया. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे चार कलर, तर हे कंपल्सरी आहे तुम्हाला चार कलर घेणं आणि लग्नाच्या सीझन प्रमाणे हे सर्व कलर कॉम्बिनेशन बांधणीचे प्रिंट मध्ये खूप जास्त जास्त सेल होत असतात. म्हणजे तुम्ही बघू शकता यामध्ये जे आहे डिझाईन नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला प्रॉपर जर या साडीचा कॅटलॉग मागवायचा असेल तर डिझाईन नंबर आहे two five zero eight four असा नंबर आहे. तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही घरी बसल्या सुद्धा एक सेट नाही मागू शकत, कमीत कमी तुम्हाला पंचवीस हजार लावायचे आहे. त्यामध्ये आपण पुढचं पण कलेक्शन बघूया. हेवी बांधणीमध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामध्ये खूप सुंदर जे आहे फिगर प्रिंटचं कॉम्बिनेशन दिले गेलं आहे आणि ज्यामध्ये तुम्ही चांगली मार्जिन सुद्धा मिळवू शकता. घरी बसल्या जर तुम्हाला एक व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर लग्नाच्या सीझन मध्ये हे सर्व कलेक्शन जास्तीत जास्त तुम्हाला सेल देऊन जातील. म्हणजे आणि कसं असतं लग्नाच्या सीझन मध्ये हेवी कलेक्शन जास्त विकले जातात. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, मी तर येत असते रोजच, तुम्ही पण एकदा भेट द्या आणि हे कलेक्शन परचेस करा आणि आज आपला व्यवसाय स्टार्ट करा. नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.